गोपिका म्हणतात की जेव्हा बासरी वाजायला लागते भगवंताची, त्यावेळी ते म्हणतात आमची जी वाळली लाकडं आहेत ना चुलीतली, त्या भाकरी करत बसलेली आहेत चुलीजवळ, त्या वाळल्या लाकडांना सुद्धा पाझर फुटतोय तुझ्या त्या बासरीच्या आवाजामुळं. अरे वाळल्या लाकडं सुद्धा जर पाझर फुटत असतील तर आमच्या मनाचं काय होत असेल सांग. हा केवढा भाव मोठा आहे बघा. पण ज्या ज्यावेळी त्या दही दूध लोणी विकायला बाहेर पडायच्या त्यावेळी बाहेर पडताना त्यांच्या लक्षात राहायचं नाही. गावोगावी जाऊन दूध दही लोणी विकायच्या, डोक्यावरती तो माठ घ्यायचा आणि विकायला जायचा. दूध घ्या, दही घ्या, लोणी घ्या असं न म्हणता कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या अशा चुकून बोलायच्या त्या. चुकून म्हणजे त्यांना भान राहायचं नाही, आपण लोणी विकतोय की देवाला डोक्यावर घेऊन फिरवतोय हे त्यांना कळायचं नाही. हा श्रेष्ठ दर्जाचा भाव आहे बरं काय. त्यामुळं त्यांच्या डोक्यावर दही दुधाचा माठ होता, पण डोक्यात भगवान श्रीकृष्ण होते. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.